आहात ना, हा एका राणीचा एवढा मोठा महाल आहे पहा. एका राणीसाठी एवढा मोठा महाल, असे रांगेमध्ये लाईनीमध्ये सहा राण्यांचे सहा महाल आहेत. अहो, राजांना राण्या आठ होत्या. राजाने आठ लग्न ही आवडीने केली नव्हती, तर हिंदवी स्वराज्य वाढावं, हिंदवी स्वराज्य वाढावं, सैन्य वाढावं म्हणून आपल्या राजाने आठ लग्न ही मोठमोठ्या घराण्यामध्ये केली पहा. रायगडावरती सहा राण्या राहत होत्या. बहिराबाई, सकवारबाई, गुणवंतबाई, काशीबाई, सगुणाबाई आणि लक्ष्मीबाई या सहा राण्या या रायगडावरती राहत होत्या. पण राजांना राण्या आठ, रायगडावरती सहा, मग या दोन कुठे? तर रायगड किल्ल्यावरती येण्याच्या आधी पट्टराणी सहीबाई शंभूराजांची आई पा, रायगडावरती येण्याच्या आधी त्यांचं निधन राजगडाव झालं पा. रायगडावरती येऊ शकले ना पा. रायगडावरती येताना रायगडाच्या पायथ्याला पा-, पाचाड म्हणून गाव, गाव लागलं असेल, पाचाड. या पाचाड गावामध्ये आऊसाहेब जिजाऊ साहेब राहत होत्या. मग आऊसाहेबांची सेवा करण्यासाठी मात्र पुतळा राणींना खाली ठेवण्यात आलं आणि रायगडावरती सहा राणींचे हे सहा महाल होते पा. त्या महालाची रचना सांगतो. दगडाची भिंत आणि संरक्षण भिंत होती. आतमध्ये काही फाउंडेशन आहेत, हॉल, बेडरूम, पाठीमाग शौचालय, एक हवा येण्यासाठी खिडकी, अशा प्रकारे एका राणीचा एक महाल आहे. बघायचं असेल पाठीमागे जाऊन बघू शकता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.